माझा अंदाज चुकीचा नसेल तर महाराष्ट्रामध्ये पंच्याण्णव टक्के ते अठ्ठ्याण्णव टक्के परप्रांतीयांना मराठी बोलता येतं आणि मराठी चांगलं समजतंसुद्धा. परंतु ज्या वेळेला एखादा मराठी माणूस एखाद्या परप्रांतीयाच्या दुकानात जातो खरेदी करायसाठी किंवा कुठल्या व्यवसाय व्यवहारासाठी जातो, त्यावेळेला आमचा मराठी माणूस अगोदरच त्या परप्रांतीयाला बघून हिंदीमध्ये भाषण करायला सुरुवात करतो. मग आता विषय असा येतो की आम्हाला स्वतःला मराठी माणसाला मराठी बोलायची सुरुवात करायची नाही आहे आणि नंतर आमचीच आम्हीच मराठी माणसं नंतर बोंबाबोंब करतो की मराठी भाषे हिंदी भाषेने मराठी भाषेवरती आक्रमण केलं आहे का? आम्हाला सुरुवात करायचीच नाही ना. अरे मला मराठी माणसाला एकच सांगायचं आहे, अरे बाबांनो, तुम्ही मराठी बोलायला सुरुवात तर करा. मग समोरच्या माणसाला मराठी येत नसेल तर त्याचा प्रश्न पुढचा आहे. जर समोरच्या माणसाला मराठी बोलता येत नसेल तर तुम्ही दुकान बदली करून मराठी माणसाकडनं सामान खरेदी करा. तुम्हाला कोण जबरदस्ती करतंय काय? पण आम्हाला मराठी बोलायचंच नाही आहे आणि दोष द्यायचा कोणाला? परप्रांतीयांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.